प्रश्न पहिला, 2024मध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक किती टप्प्यामध्ये पार पडली? 2024मध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक 7 टप्प्यामध्ये पार पडली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 7 टप्प्यामध्ये पार पडली. प्रश्न दुसरा, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Dharmaveer Sambhaji Maharaj coastal road. प्रश्न तिसरा, भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्री अमित शहा. भारताचे विद्यमान गृहमंत्री अमित शहा हे आहेत. प्रश्न चौथा, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन 2023 कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अशोक सराफ. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्रीमती सुजाता सैनिक. प्रश्न सहावा, सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष टिमटिंब हे आहेत. सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री रजनीश सेठ हे आहेत. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, Shri Rajneesh Seth. T20 world cup 2024ची final match कोणत्या शहरात पार पडली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्रिजटाऊन, USA. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न आठवा, नवीन फौजदारी कायदे भारतीय न्याय संहिता याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1 जुलै 2024. प्रश्न नववा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे योग्य उत्तर आहे. प्रश्न दहावा, भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. यास टिमटिंबा असे सांकेतिक नाव दिले होते. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑपरेशन पोलो असे सांकेतिक नाव दिले होते. प्रश्न अकरावा, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष ऑप्शन क्रमांक बी, आत्माराम पांडुरंग हे होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आत्माराम पांडुरंग. प्रश्न बारावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात पुणे करार कधी झाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सन 1932 रोजी झाला.
प्रश्न 13वा, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात. मुख्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रपती योग्य उत्तर आहे. प्रश्न 14वा, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हेमाडपंती. योग्य उत्तर आहे हेमाडपंती.